SANGLI जिल्ह्यात 124 कोटी खर्चाचे 2 रेल्वे उड्डाण पूल खासदार श्री संजय काका पाटील यांच्या प्रयत्नामुळे पूर्ण. मिरजेत कृष्णाघाट रस्त्यावर सुमारे 36 कोटी रुपये खर्चाच्या नवीन रेल्वे उड्डाणपुलाची उभारणी पूर्ण झालेली आहे. रविवार दिनांक 17 या दोन्ही पुलांचं उद्घाटन होणार आहे. मिरजेत कृष्णाघाट रस्त्यावर कोल्हापूर जिल्ह्यात जाणाऱ्या वाहनांची मोठी वर्दळ असल्याने रेल्वे गेटवर येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना तिष्ठत उभे राहावे लागून वाहतुकीची कोंडी होत होती. पावसाळ्यातही वाहन चालकांना त्रास होत होता. खासदार संजय काका पाटील यांच्या प्रयत्नामुळे आता मिरजेत कृष्णाघाट रस्त्यावर रेल्वे उड्डाणपूल बांधल्याने वाहनधारकांना रेल्वे गाड्यांच्या क्रॉसिंगसाठी थांबावे लागणार नाही. भिलवडी रेल्वे स्टेशन नजीक 90 कोटी रुपये खर्च करून रेल्वे उड्डाणपूल उभारण्यात आलेला आहे. या उड्डाणपुलामुळे SANGLI जिल्ह्यातील वाळवा, तासगाव, पलूस, कडेगाव, खानापूर, आटपाडी तालुका दरम्यान रस्ते वाहतूक सुरळीत होणार आहे. यामुळे रेल्वे वाहतुकीसोबत रस्ते वाहतूकही जलद होऊन रेल्वेसाठी वाहनांना खोळंबून राहावे लागणार नाही. SANGLI जिल्ह्यात रुपये 124 कोटी खर्च करून मिरज व भिलवडे येथे 2 उड्डाणपूल बांधण्यात आलेले आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.